Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
Kavathemahankal panchayat समितीसाठी पाच गण सर्वसाधारण वर्गासाठी आरक्षित. kavathemahankal तालुक्यातील पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर झालेले असून यामध्ये सर्वसाधारण गटासाठी पाच गण आरक्षित झालेले असून यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी तीन गण आरक्षित झालेले आहेत. तर हिंगणगाव मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेला असून नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी, तर ढालगाव नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. पंचायत समिती निर्वाचक गणाकरिता आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस kavathemahankal पंचायत समितीच्या स्वर्गीय आर आर आबा पाटील सभागृहात करण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी सविता लष्करे, तहसीलदार अर्चना कापसे, गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोडत काढण्यात आली. यावेळी श्री महांकाली हायस्कूलच्या विद्यार्थिनी वैष्णवी रविराज कांबळे व प्रज्ञा हनुमंत ढगे यांच्या हस्ते सर्व आरक्षणाच्या सोडती काढण्यात आल्या. नागज पंचायत समिती गण सर्वसाधारण वर्गासाठी आरक्षित झालेला असून ढालगाव नागर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित, तर कुची पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला गटासाठी आरक्षित झालेला आहे. कोकळे सर्वसाधारण स्त्रियांसाठी आरक्षित झालेला आहे. मळणगाव सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झालेला आहे. देशिंग पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. रांजणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला वर्गांसाठी आरक्षित झालेला आहे. हिंगणगाव पंचायत समिती गट अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस गौ शिरोळकर, ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अरुण भोसले, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.